मंगळग्रह सेवा संस्था, राष्ट्रीय बहुउद्देशीय मंडळ व अमळनेर तालुका कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने ॲग्रीस्टॅक जनजागृती रथाचा 21 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथे पालकमंत्री तथा पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी उद्घाटन केले. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, अप्पर जिल्हाधिकारी विजयकुमार ढगे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, जिल्हा कृषी अधीक्षक कुर्बान तडवी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून कार्यारंभ करण्यात आला. शेतकरी हितार्थ मंगळग्रह संस्था नेहमीच शेतकरीभिमुख विविध कार्यक्रम राबवत असते, त्याचाच हा एक भाग होय. या नोंदणी कामाला चालना मिळाली, जनजागृती व्हावी व शेतकरी वर्गाला याचा फायदा मिळावा म्हणून मंगळग्रह संस्था आणि तालुका कृषी विभाग अमळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवला जात आहे. यात अमळनेर तालुक्यातील 156 गावांना हा जनजागृती रथ भेट देऊन तेथील शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करणार आहे. या योजनेचा मुख्य हेतू सरकार राबवत असलेल्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे हा होय. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी व त्याच्या शेतीचा माहिती संच तयार केला जाणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना KYCची गरज भविष्यात राहणार नाही. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पीक कर्ज, PM किसान योजना आणि पीक विमासह सर्व सहकारी योजनांचा अत्यंत सोप्या आणि सुलभ पद्धतीने लाभ मिळणार आहे. यासाठी महाराष्ट्रासह देशभरात शेतकरी नोंदणी कार्यक्रमाला गती देण्यात येत आहे. कार्यक्रमाला तालुका कृषी विभागाचे मंडळ कृषी अधिकारी अविनाश खैरनार, योगेश वंजारी, मंगळग्रह सेवा संस्थेचे उपाध्यक्ष SM Patil, सचिव सुरेश बाविस्कर, सहसचिव दिलीप बहिरम, मंगल सेवेकरी PL Mekha, greenery consultant Subodh Patil आदी उपस्थित होते. गाव नकाशावरील अतिक्रमित शिवार रस्ते मोकळे करण्याच्या मोहिमेअंतर्गत अमळनेर तालुक्यातील 5 गावातील 10 रस्त्यांवरील अतिक्रमण काढून मोकळे करण्यात आले. पिंपळे खुर्द येथील 5.5 किलोमीटर अंतराचे 3 शिवार रस्त्यावरील अतिक्रमण काढून मोकळे करण्यात आले. शेतकऱ्यांनी सहमती दर्शवल्याने शांततेत व सामंजस्याने हे शिवार रस्ते मोकळे करण्यात आले. यावेळी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, AD परदेशी, भूमी अभिलेख विभागाचे AK गिरी व SM Thorat, Kishor Thackeray, Sachin Patil, Pimple Khurd व चिमनपुरीचे ग्रामस्थ व सरपंच, उपसरपंच, सदस्य, सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील, तंटामुक्त अध्यक्ष निंबा चौधरी, पोलीस पाटील सुदाम बळीराम पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. पिशवीला छिद्र पाडून 30,000 रुपये लंपास केल्याची घटना 18 मार्च रोजी सकाळी 10:15 वाजता अमळनेर शहरातील सेंट्रल बँकेत घडली. 76 वर्षीय आनंदा भगवान पाटील राहणार सोनखेडी हे 18 रोजी सकाळी सेंट्रल बँकेत 35,000 रुपये काढायला गेले. पैसे काढून त्यांनी पिशवीत ठेवले आणि पुन्हा पासबुक भरायला बँकेत गेले व पासबुक भरून पुन्हा पिशवीत ठेवायला गेले असता पिशवीला छिद्र पडलेले दिसले.
पिशवीतील 35,000 पैकी 30,000 गायब होते. पिशवीत फक्त 5,000 शिल्लक होते. अमळनेर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील करीत आहेत.